पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील आदईचे माजी सरपंच रमाकांत गरुडे यांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झाले असून त्यांनी बाप्पांची शाडूची मूर्ती आणली आहे. लालबागच्या राजाचे दर्शन या ठिकाणी नागरिकांना होत आहे. आज त्यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा होती. या निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणपती बाप्पा आणि सत्यनारायणाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी सर्वांना सुखी ठेवण्याची मागणी त्यांनी गणपती बाप्पांकडे केली. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. 10 दिवसांचे गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. आज सत्यनारायणचे महापूजेचं देखील आयोजन केलेलं आहे. भाविकांना काय आवाहन कराल?
सर्व मित्रमंडळींना दर्शनाला बोलवलेलं आहे. आमच्याकडं सालाबादप्रमाणे 10 वर्ष 10 दिवसाआधी गणपतीचं आगमन झालेलं आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही सत्यनारायणची महापूजा ही केलेली आहे. त्या त्या पूजेसाठी सर्व मित्रमंडळी, नातेवाईक यांना महाप्रसादासाठी बोलवलेलं आहे आणि आम्ही गणपती घरी आणल्यापासून आम्ही सर्वजण आनंदित, सर्वजण पूजा आरती करत आहोत.
विशेष म्हणजे शाडूची मूर्ती आपण आणलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचं आणले जातं, मात्र शाडूची मूर्ती आणलेलं आहे आणि त्यातल्या त्यात लालबागच्या राजाचं दर्शन आहे. लालबागच्या राजाची मूर्ती आणलेली आहे. कशा प्रकारे आवाहन करतात?
आम्ही आमच्या वडिलांपासूनच, आम्ही झाले 40 वर्ष आम्ही शाडूचीच मूर्त आणतो आणि गेल्या वेळेला विचार एक मनात अशी इच्छा आली होती की ह्या वर्षी आपण शाडूची मूर्ती आणायची आहे. तर आपण चिरनेरला एक नंदू म्हणून हे आहे, कुंभार आहे, त्याला आपण सांगितलं होतं की बाबा आम्हाला अशी अशी मूर्ती बनवून द्यायची. त्यांनी तशी मूर्ती बनवून दिली आपल्याला.
मनोकामना पूर्ण करणारे सर्व
सर, एक चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात. जसं प्रकारे गणपती उत्सव साजरा करतात, सर्व नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना आमंत्रण करत आहात आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळीकडूनच तुमच्याकडे गणपती दर्शनाला येतात, त्या संदर्भात तुम्ही कसं बोलाल?
नाही, सगळे मित्रमंडळी आम्ही एकत्र सगळं फिरतोय, आम्ही सगळे एकत्र कामं करतो.
केळी, साखर,
लोकांचे काही प्रॉब्लेम असेल आम्ही सगळे मिळून सॉल्व्ह करतो आणि प्रत्येक कार्यक्रमात सगळे एकत्र येतो.
केळी आणि दूध एकत्र.
2 दिवसात अनंत चतुर्दशी आहे, बाप्पांचं विसर्जन केले जाणार आहे. तर बाप्पांकडे आता सध्या तुम्ही काय मागणी कराल?
आणि बाप्पांकडे एवढीच मागणी करतो की आलेले दिवस सगळे चांगले जावा, सगळ्यांचे दिवस चांगले जावा, समृद्धीचे जावा, आनंदाचे जावा आणि दरवर्षी अशाच प्रमाणे राजा आमच्याकडे औषधी यावा.
पूजन केले जात असते.